चल चल वर जाऊ आपण. चल चल होय, चढ शिडी जाऊ आपण. हा चढ, हा चढ चढ. हम्म, हम्म, हम्म. बाप्पा. आजा गोदी चला बडा चढ चढ के चल बेटा गोदी गोदी चढ बाई बाई चढ चढायला बाई चढायला चढायला बाई चढायला. आणि चाललंय ना बाहेर आणि चाललं मोठा बाहेर बाहेर. हा इथं केस आहे तोंडाला काढ. बाहेर पाणी चालू आहे. हो दीदी झोपली आहे, कपडे वाळू घालायचे आहे, है की नाही. हम्म, हे आमची आता झोपलेली आहे आणि हा हिंडून राहिला हिंडगुड <laughs> हिंडगुड बाबू माया.